Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर या चर्चा सुरू झाल्यात की अजितदादांसोबत गेलेले आमदार नेते हे पुन्हा एकदा शरद पवारांकडे येऊ शकतील. रोहित पवारांनी सुद्धा अनेक वेळा या संदर्भातली वक्तव्य केलेली आहेत, अनेक आमदार संपर्कात असल्याचं सुद्धा ते म्हणालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. असं असताना काल शरद पवारांची एक पत्रकार परिषद मुंबईमध्ये पार पडली आणि यावेळी पत्रकारांनी थेट पवारांनाच हा प्रश्न विचारला की अजितदादांसोबत गेलेले आमदार जर तुमच्यासोबत आले तर तुम्ही काय नेमकी भूमिका घ्याल. यावर खरं तर शरद पवारांनी एक व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर देत असताना कोणाला पक्षात घेणार आणि कोणाला पक्षात नाही घेणार हे सुद्धा शरद पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये कुठल्या अटी घातलेल्या आहेत आणि शरद पवार नेमकं कोणाला पक्षात परत घेणार आणि कोणाला घेणार नाही हेच समजावून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल, तुम्ही पाहताय Mumbai Tak. तर मी जसं उल्लेख केला की काल शरद पवारांची जी पत्रकार परिषद पार पडली यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की ते कोणाला पक्षात घेऊ शकतात आणि कोणाला घेणार नाही. पण हे सगळं पाहण्यासाठी शरद पवारांचं वक्तव्य ऐकून घेण्याआधी आपण याची पार्श्वभूमी समजावून घेऊयात. मी जसं सुरुवातीला म्हटलं की लोकसभेचा जो निकाल लागला तो खरं तर महायुतीसाठी धक्कादायक असा निकाल होता आणि महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळालं होतं. त्यातही शरद पवारांच्या पक्षाने महाराष्ट्रामध्ये 10 जागा लढवल्या आणि त्यापैकी तब्बल 8 जागा त्यांच्या निवडून आल्या. राहिल्या 2 जागा, त्यापैकी साताऱ्याच्या जागेमध्ये सुद्धा पिपाणीचा हा शरद पवारांच्या उमेदवाराला मोठा फटका बसला आणि म्हणून त्याला तिथं पवार पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे या सगळ्या निकालावरनं एक स्पष्ट झालं की जे लोकजनाधार आहे, ज्या ठिकाणी पवारांनी उमेदवार उभे केले होते ते सगळे मतदार हे पवारांच्या पाठीशी उभे आहेत आणि पवारांना समर्थन देत आहेत. आणि हा निकाल आल्यानंतर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या. अजित पवारांकडे सोबत जे लोक गेलेले आहेत, जे आमदार गेलेले आहेत ते पुन्हा एकदा शरद पवारांकडे येऊ शकतील. रोहित पवार असतील, इतर नेते असतील, हे सुद्धा वारंवार याचा उल्लेख करतायत. आणि या सगळ्याची चर्चा सुरू झाली ती सुद्धा निलेश लंके यांच्या निकालानंतर सुद्धा. निलेश लंके सुद्धा अजित पवारांसोबत होते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीआधी त्यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला, तिथनं त्यांना उमेदवारी देण्यात आली. केवळ उमेदवारीच त्यांना मिळाली नाही तर निलेश लंकेंनी यश सुद्धा संपादन केलं आणि ते खासदार सुद्धा झाले. या सगळ्यानंतर जे आमदार आहेत अजितदादांचे त्यांच्यामध्ये काहीशी चलबिचल सुरू झाली आणि त्यामुळे अनेक जे आमदार आहेत ते पुन्हा एकदा शरद पवारांशी संपर्क करायचा प्रयत्न करू लागले किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये येण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू झाला. या सगळ्यावर जेव्हा काल शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आला आणि तुम्ही कोणाला पक्षात घेणार किंवा जर कोणी आलं तुमच्याकडे तर त्यांना परत घेणार का या संदर्भात विचारण्यात आलं, त्यावेळेस त्यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले, पार्टीसाठी मदत होईल, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढेल, त्यांचं आम्ही स्वागत करू. ज्यांनी पक्षाकडून खूप लाभ घेऊनही पार्टीचं नुकसान करण्यासाठी पावलं उचलली त्यांच्याबाबत पक्षाच्या नेत्यांची मतं घेऊ. सरसकट निर्णय घेता येणार नाही. सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सूचनेचा आदर राखून निर्णय घेतला जाईल. येणाऱ्या व्यक्तीचं योगदान, त्यांची भूमिका यावर ठरवता येईल. तर हे होतं शरद पवारांचं जे उत्तर आहे. त्यांनी काही अटीसुद्धा घातलेल्या आहेत की पार्टीसाठी मदत होईल किंवा कार्यकर्त्यांचं मनोबल वाढेल या लोकांना आम्ही घेण्याचा विचार करू किंवा त्यांना पक्षात घेऊ, परंतु ज्यांच्याकडून पक्षाकडून त्यांना खूप लाभ झाला आहे, अनेक पदं मिळालेली आहेत, असं असताना सुद्धा त्यांनी पार्टीचं नुकसान केलेलं आहे किंवा ते सोडून गेलेले आहेत, अशांना जर घ्यायचं असेल तर त्या संदर्भात आम्ही विचार करू, कार्यकर्त्यांशी बोलू, पदाधिकाऱ्यांशी बोलू आणि सर्वानुमते निर्णय घेऊ की त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं. त्यामुळे या सगळ्या अटीवर आता खरं तर शरद पवार त्यांच्यासोबत येणाऱ्या आमदारांचा विचार करणार आहेत. या सगळ्यामध्ये इंटरेस्टिंग फॅक्ट्स अशी आहे जे शरद पवारांनी म्हटले की ज्यांनी पक्षाचं नुकसान केलं किंवा ज्यांना पक्षाने खूप काही दिलं तरीसुद्धा त्यांनी पाऊल उचललं, यामध्ये कुठले नेते येतात? तर याच्यामध्ये आपण जर ढोबळमानाने पाहिलं तर ajit pawar असतील, छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, या सगळ्याबाबत पवार वेगळा विचार करू शकतात आणि इतर जे आमदार आहेत त्यांच्याबाबत वेगळा विचार करू शकतात असं आता म्हटलं जात आहे. या चार नेत्यांना खरंच पवार पक्षात घेणार का किंवा इतरांना घेऊन या चार नेत्यांना फक्त घेणार नाही, याबद्दल सुद्धा आता नवीन नवीन चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे कालच्या पत्रकार परिषदेमधनं शरद पवारांनी हे तर स्पष्ट केलेलं आहे की जर आमदार परत आले तर त्यांच्यासाठी काही अटी आहेत, काही त्यांनी काही गोष्टींचा ते विचार करणार आहेत आणि त्यानंतरच त्यांना पक्षात घेतलं जाईल. आणि काही नेत्यांबाबत, काही आमदारांबाबत मात्र शरद पवार हे पक्षाच्या सगळ्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यावेळेस त्यानंतरचा निर्णय घेणार आहेत. त्यामुळे बघूयात येत्या काळात शरद पवारांकडे कोण येत आहे, कुठल्या आमदारांना ते प्रवेश देत आहेत आणि कुठल्या पद्धतीनं शरद पवारांचा जो पक्ष आहे तो पुढे जातोय. तुम्हाला शरद पवारांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.